नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मुंबईमध्ये बार्टीच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आंबेडकरी चळवळीतील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. समाजभूषण उत्तमदादा गायकवाड, समाजभूषण सोना कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला गर्दी केली होती. व्याख्यान चालू असतानाच सोना कांबळे यांच्यातील पॅन्थर जागा झाला. बसल्या जागेवरून थेट सोना कांबळे उभे राहिले आणि भर कार्यक्रमात त्यांनी प्रश्नाचा भडीमार केला. पॅन्थर सोना कांबळे यांनी कोणता प्रश्न विचारला, प्रश्नाचा काय भडीमार केला, ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू.
तर या ठिकाणी तो परिसंवाद होता बुद्ध या कार्ल मार्क्स बाबासाहेबांच्या या चरित्र ग्रंथावरती आपलं सन्माननीय संशोधक आणि विचारवंत, थोर विचारवंत नरेंद्र जाधव साहेब यांचं या विषयावरती मार्गदर्शन होतं आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मी समाजभूषण सोना कांबळे, माझ्या समेत समाजभूषण उत्तमराव गायकवाड, आमचे समाजसेवक धम्मबंधू धम्मसेवक लांडगे गुरुजी आणि आमचे सहकारी बंधू आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाला आलो होतो, मधुकर सोनवणे. तर शेवटी एक असा एक आम्ही एक परिसंवाद नव्हता, परंतु या अनुषंगाने एक प्रश्न उपस्थित केला जनसुरक्षाविषयी. त्या स्टेजवर एक प्रमुख वक्ते मार्गदर्शन करत असताना मी समाजभूषण सोना कांबळे आणि त्यांना जनसुरक्षाबद्दल जो सरकारने कायदा पारित केला आहे त्या संदर्भाबद्दल मी असा प्रश्न विचारला की पुण्यामध्ये डॉक्टर आनंद तेलतुंबडे हे त्यांना नक्षलवादी जर ठरवून त्यांना कारवाई झाली तर मग संभाजी भिडे हे भीमा कोरेगाव या ठिकाणी जे त्या ठिकाणी आमचा विजयस्तंभ आहे त्या ठिकाणी अभिवादन करायला जातात, त्या ठिकाणी एवढा त्या ठिकाणी हल्लागुल्ला झाला आणि आंबेडकरी चळवळीच्या समाजामध्ये ते वातावरण संतप्त झालं. एवढंच नाही तर आमचे सगळ्या नेत्यांनी मुंबई आणि महाराष्ट्र बंदची हाक दिली. आता हे नुकतेच एक संभाजी भिडे म्हणतात की लाल किल्ल्यावर भगवा फडकला पाहिजे, मग हा राष्ट्रद्रोह नाही का? मग डॉक्टर आनंद तेलतुंबडे जर नक्षलवादी आहेत तर मग संभाजी भिडे हे नक्षलवादी होऊ शकत नाहीत का? मग जनसुरक्षा जो कायदा आहे तो कायदा यांना लागू होत नाही का? नेमकं काय या जनसुरक्षा कायद्याचं गोडबंगाल आहे हे सर्वसामान्य आंबेडकरी समाजाला समजलंच नाही असं मला वाटतं. धन्यवाद. हा मी प्रश्न उपस्थित आज या परिसंवादात केला, पण याचं उत्तर मला मिळालेलं नाही. उत्तर आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.